लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळीच लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट 3000 रुपये जमा झालेले आहेत. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा एकत्र हप्ता जमा झालेला आहे आणि त्याचबरोबर काही बहिणींना दिवाळी बोनस 5000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आणि इतकेच नाही, काही बहिणींना गॅस सिलेंडरचे 2500 रुपये एकत्रित जमा झालेले आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता आणि हे पैसे लाडक्या बहिणींना विदाऊट KYC शिवाय आलेले आहेत. तर चॅनलवर नवीन आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. हे पैसे मिळवण्यासाठी 3 कामे करायची आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मी आता 3 कामे सांगणार आहेत. तर तिसरे शेवटचे काम अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे 100% पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. लाडक्या बहिणींनो, पहिले महत्त्वाचे काम म्हणजे तुम्हाला जो मोबाईल नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरताना दिला होता तो नंबर तुम्हाला वेळोवेळी रिचार्ज मारून चालू ठेवायचा आहे. कारण की काय होत आहे, सरकार तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. जर तो मोबाईल नंबर बंद पडला तर सरकारला असे वाटेल की तुम्ही आता ॲक्टिव्ह नाही, त्याच्यामुळे तो तुमचे हप्ते पुढील हप्ते बंद करू शकतो. त्यामुळे तुम्ही त्या मोबाईलमध्ये रिचार्ज मारून ठेवायचे आहे. आणि दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे तुम्ही काय करत राहायचे, तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे तुम्ही आवश्यक तपासत राहायचे. काय होत आहे की ऑटोमॅटिक बँकेचे आधार अनलिंक होत आहे, त्यामुळे तुम्हाला हे पैसे, दिवाळी बोनस, गॅसचे सिलेंडरचे पैसे, असे पैसे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही वेळोवेळी बघत जावे, आपलं आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे की नाही, नसेल तर लगेच लिंक करून घ्या, तुम्हाला हे सर्व लाभ मिळतील. आणि लाडक्या बहिणींनो, शेवटचे आणि अतिमहत्त्वाचे काम म्हणजे तुम्हाला ते करायचे आहे की तुम्ही तुमच्या आधार कार्डला किमान 6 महिन्यात एकदा तरी अपडेट करायला पाहिजे. कारण सरकारला वाटेल ह्या खरंच महिला ॲक्टिव्ह आहेत आणि यांना अतिशय गरज आहे, असा त्यांना एक मॅसेज जातो, संदेश जातो आणि तो सरकार तुमच्या खात्यात पैसे टाकायला सुरुवात करतो आणि तुमचे पैसे बंद होण्याचं हे एक महत्त्वाचं कारण असू शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आधार कार्डला किमान 6 महिन्यात एकदा तरी अपडेट करायला पाहिजे. तर लाडक्या बहिणींनो, हे 3 कामे तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला 100% तुमच्या पैसे खात्यात पडतील. आणि तुम्हाला मी हे एक सांगतो, तर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. अशाच नवनवीन योजनांची मी माहिती घेऊन येत असतो आणि तुमच्या समस्या काय असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा तालुका आणि तुमचा जिल्हा त्यासहित मला कळवा, म्हणजे एक्झॅक्ट तुमची मदत करू शकेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, धन्यवाद.